नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. 14 जून 2024 रोजी कृषी कार्यालय CHANDUR रेल्वे येथे युवा सेना CHANDUR रेल्वे पदाधिकारी व पळसखेड युवा सेना पदाधिकारी यांनी कृषी कार्यालयात शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी अधिकाऱ्यांना निवेदन दिले आणि प्रश्न जर पूर्णपणे सोडवले नाही तर शिवसेनेची भाषा दाखवून देऊ असे युवा सेना CHANDUR रेल्वे उपाध्यक्ष संजय कोकरे व अध्यक्ष श्याम कोडे असे कृषी अधिकाऱ्यांना सांगितले. तसेच यावेळी प्रभारी कृषी अधिकारी यांची महाराष्ट्रातील बातमीपत्राचे मुख्य संपादक यांनी मोबाईलवर कॉल करून प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी काही प्रश्नांची शेतकऱ्यासंदर्भात उत्तर दिले व अधिक शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न विचारले असता त्यांनी काही वेळातच फोन कट करून शेतकरी संदर्भात उत्तर देऊ शकले नाही. त्यामुळे CHANDUR रेल्वे येथील कृषी अधिकारी कार्यालय शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविण्यास असमर्थ आहे. आता या CHANDUR रेल्वे कृषी अधिकारी कार्यालयाकडे अमरावतीचे वरिष्ठ कृषी अधिकारी लक्ष देईल का आणि तालुक्यातील शेतकऱ्यांना कृषी अधिकारी कार्यालय CHANDUR रेल्वे शेतकऱ्याकडे लक्ष देईल का असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र इथून अतुल उज्जैनकर, CHANDUR रेल्वे, अमरावती.
हॅलो.
साहेब नमस्कार. महाराष्ट्राच्या बातमीपत्रामधून मंगेश बोबडे बोलताय.
नमस्कार.
गुलाम साहेब बोलताय ना?
हो हो हो, बोला ना.
गुलाने साहेब, मला एक विचारायचं होतं का तुमच्या इथं पळसखेड येथील युवा सेना धडकली होती, बरोबर?
हां. हो हो हो.
आणि त्यांनी तुम्हाला निवेदन दिलं शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी.
हो.
का तुम्ही शेतकऱ्याचे प्रश्न सोडवत नाही का? काय सांगाल?
त्यांनी नियोजन दिलं की त्यांनी जे अर्ज केले होते महाडीबीटीवर बियाण्यासाठी, ज्या व्हेरायटी पर्टिक्युलर व्हेरायटीची मागणी केली होती ना, तर त्या व्हेरायटीचा समजा बा इथं आपल्या याच्या स्कीममध्ये पुरवठा झाला नाही.
हां.
तर त्या संदर्भात आम्ही आता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आमचे जे वरिष्ठ कार्यालय आहे त्यांना ते निवेदन आणि त्या संदर्भातले मागणीचं पत्र पाठवत आहे
नाही, मला एक सांगा, कृषी अधिकारी ऑफिस हे शेतकऱ्यांच्या हिताचं ऑफिस आहे आणि शेतकऱ्याच्या हिताचं ऑफिस असताना युवा सेना तुमच्या इथं धडकलेली आहे का तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नाला उत्तर देऊन नाही राहिलेले आहे विचारलेल्या प्रश्नाच्या?
आजच. हो हो.
पण तुमचं जे काम आहे, तुमचं जे कार्य आहे, काय सांगाल?
त्यांनी जे व्हेरायटी मागितली त्या व्हेरायटीचा तेवढा माल महाबीजकडे उपलब्ध नाही आहे, म्हणून ते आपल्या स्कीममध्ये त्यांनी दिलेली नाही आहे. त्यांनी जी पर्टिक्युलर व्हेरायटी मागितली PDQ आंबा, हां, त्याचे ते तेवढ्या क्वांटिटीमध्ये महाबीजकडे उपलब्ध नाही आहे.
नाही नाही. महाबीज उपलब्ध नाही आहे, बरोबर आहे. पण आज पेरणी, माझी गोष्ट आहे का साहेब, आज पेरणीचे दिवस आहे, पेरणीची लगबग सुरू झालेली आहे आणि आज तुम्ही म्हणता महाबीज उपलब्ध नाही आहे, मग शेतकरी अशा वेळेस कुठे जाईन, कोणाकडे जाईन न्याय मागायला?
हां, तर त्या कारणामुळं त्याचा त्या हां हां. इतर व्हेरायटी आहेत ना पण आपल्याकडं.
हो ना, पण महाबीज आहे समजा आता कोणाला एखादं
असं एक कसं आहे, असं कुठलंही त्याच काय तेवढ्या दिवसाच्या कालावधीच्या तेवढ्याच यील्ड देणाऱ्या व्हरायटी सुद्धा आहेत ना उपलब्ध. आणि ती आपण दिलेल्या लोकांना परमिट त्याचे.
नाही, जसे आज युवा सेना तुमच्या इथे धडकली असे.
बघा आता तुम्हाला एक सांगतो, जसं आता त्या इथं अजित 155 साठी गर्दी झाली, म्हणजे आपल्या भाग सोडून नाही का तिकडला दर्यापूर वगैरे भागात, आणि कंपनीकडं ते त्या पाकिटांची तेवढ्या प्रमाणात उपलब्ध नव्हती. मग आज तिथले शेतकरी हा मग त्याचा काळा बाजार सुरू झाला होता ना तिथं.
अच्छा,
हे तक्रारी खूप यायला लागल्या, जास्त दराने विक्री झाली, हे झाली.
म्हणजे काळा बाजार कृषी ऑफिसच कोण झालं होतं का अधिक कोणी करत होतं?
त्या कृषी सेवा केंद्रामधून काल कारवाई झाली नाही काही एक अमरावतीला, कृषी विभागानं कारवाई केली ना, हे कृषी सेवा केंद्राला डायरेक्ट ट्रॅप केला ना.
हां हां हां. म्हणजे कृषी केंद्रवाले काळा बाजार करत होते असं तुमचं म्हणणं आहे.
तिथं काही काही कृषी सेवा केंद्रामध्ये हा प्रकार सुरू होता. जसं आता काल अमरावतीला ट्रॅप झाले एका कृषी केंद्रामध्ये. तर एकाच व्हेरायटीची शेतकऱ्यांनी मागणी करू नये.
ओके.
त्याच व्हेरायटीची त्याच कालावधीची तेवढंच यील्ड देणाऱ्या दुसऱ्या व्हेरायटी आहेत ना. ते काय होते, एखाद्या व्हेरायटीचा प्रचार झाला खूप
हां.
की त्याचीच डिमांड केल्या जाते आणि मग
नाही नाही, चला ठीक आहे, ते डिमांड करतात ते बरोबर आहे, सर्व गोष्टी बरोबर आहे. पण युवा सेनांनी तुम्हाला शेतकऱ्याच्या प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना तिथं येऊन तुम्हाला निवेदन द्यायला लागलं.
हां
म्हणजे माझी गोष्ट एक सांगा, मग शेतकऱ्यांना त्रास किती होत असेल, याचा अर्थ त्यांना तिथे यायला लागून झालं असेल तर काय?
हां.
असा प्रश्न शेतकऱ्यांच्या संदर्भात व शेतकऱ्यांच्या हिताचा विचारला असता लगेच प्रभारी कृषी अधिकारी यांनी फोन कट केला. आता शेतकऱ्यांकडे चांदोली कृषी अधिकारी लक्ष देईल का, हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे आहे.